सध्या महाराष्ट्रात मराठा विरुद्ध वंजारी असं वातावरण सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या धर्तीवर पाहायला मिळतंय. त्यामुळे वंजारी समाजानं मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या विरुद्ध सुद्धा कंप्लेंट केली आहे. आता महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात वंजारी समाज हा निवडणुकीत फार महत्वाचा फॅक्टर ठरलेला आपण पाहिलंय. त्यामुळे नक्की हा वंजारी समाज हा कोणता समाज आहे आणि वंजारी आणि बंजारा हे दोन्ही समाज एकच आहेत का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. वंजारा समाजाची उत्पत्ती ही रेणुका देवीच्या संतानीपासून झाली असं मानलं जातं. रेणुका माता आणि जमदग्नी ऋषी यांना 5 पुत्र होते. ते अनुक्रमे वशमंत, वस्तू, सुशोन, विश्ववस्तू व परशुराम हे होते. वशमंतापासून कमंडक ऋषींना अनुक्रमे रघुपती, अधिपती, कानुपती आणि सुभानुपती हे पुत्र झाले. यातील रघुपतीपासून रावजीन, अधिपतीपासून लाडजीन, कानिपतीपासून मथुरजन आणि सुभानुपतीपासून भुसारजीन अशा क्रमवार 4 शाखांची उत्पत्ती झाली. आज या चारही शाखा एक आहेत व वंजारी म्हणून परिचित आहेत. महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आढळणारी वंजारी किंवा वंजारी ही जात बंजारा व बंजारी जमातीहून सांस्कृतिक दृष्ट्या निराळी आहे. याचं कारण म्हणजे या समाजाचे गेले 200 वर्षात झालेलं महाराष्ट्रीकरण. परंतु सर्वांचा व्यवसाय हा एकच होता. अर्थात विविध वंशांचे लोक या व्यवसायात सामील झाल्यानं त्यांची प्रदेशनिहाय नावं वेगवेगळी झाली. अनेक वंजारी स्वतःला राजपूत कुळातील राणा प्रतापांचे वंशज समजतात. राजस्थानातून औरंगजेबाच्या वेळी ते मुसलमानांसोबत दक्षिणेत आले असावे असंही म्हणलं जातं. पण हे ऐतिहासिकदृष्ट्या याचं काहीही वास्तव नाही. त्यांच्यात अनेक उपजमातींचे लोक आहेत. बिहार व ओरिसा या राज्यात त्यांना आदिवासी म्हणून मान्यता मिळाली नाही. इतरत्र त्यांना अनुसूचित जातीत समाविष्ट केलं आहे. तर महाराष्ट्र राज्यात त्यांना भटक्या विमुक्त जातींचा दर्जा दिलेला आहे. आंध्र प्रदेशात ते सुगाळी, दिल्लीत शिरकिवीन, राजस्थान व केरळात गौरिया व गुजरातमध्ये चारण म्हणून ओळखले जातात. राजस्थानमध्ये वंजारी समाज हा महाराणा प्रताप सिंग यांच्या सैन्यात प्रधान सेनापती म्हणून कार्यरत होता. श्री भल्लसिंग वंजारी व फत्तेसिंग वंजारी हे महाराणा प्रताप सिंहचे प्रधान होते. त्यांच्या समाधी आजही उदयपूर राजस्थानमध्ये आहेत. राजस्थानात असताना हा समाज कडवा लढवय्या क्षत्रिय म्हणून ओळखला जात होता. आजही राजस्थानात हा समाज मोठ्या प्रमाणात आढळून येतो. यवन आक्रमणामुळे त्रस्त होऊन दक्षिणेकडील स्थलांतरित झाला आणि व्यापार उद्यम करू लागला. दळणवळण साधनांचा शोध लागल्यापूर्वी पुरातन काळापासून माल वाहतूक व माल पुरवठा करण्याचं काम वंजारी समाज करायचा. महाराष्ट्रात आल्यावर शिवाजी महाराजांच्या सैन्यात मोठ्या प्रमाणात वंजारी होते. पूर्वीच्या काळी वंजारी समाज माल वाहतुकीसाठी व्यापारही करत असे. आता बंजारा आणि वंजारी यांच्यातील नक्की फरक काय? नाम संदर्भ सोडलं तर त्यांच्याकडे काहीही सेम नाहीये. गोर बंजारा किंवा लमान म्हणून ओळखला जाणारा हा समाज देशभरात विखुरलेल्या तांड्यानं फिरतो आणि आपला उदरनिर्वाह करतो. बंजारा समाजाची सिंधू संस्कृतीपर्यंत त्यांचा इतिहास आहे. एकेकाळी ही व्यापारी जात होती. बैलांच्या पाठीवर मीठ बांधून ते किलोमीटरचा प्रवास करायचे. मिठाचा व्यापार करायचे म्हणजे लवणचा. त्यामुळेच त्यांना लमान असं म्हटलं जायचं. हजारो वर्षांपासून बंजारा फक्त व्यापार करत नव्हते, तर वेगवेगळ्या लढाईमध्ये गुंतलेल्या सैन्याला रसद पोहोचवण्याचं कामही ते करत होते. ते युद्ध प्रसंगी तटस्थ असायचे. दोन्ही बाजूच्या सैन्याला धान्य पुरवण्याचं काम ते निष्ठेने करायचे. डोक्यावर लावलेल्या लिंबाच्या ढाळीवरून लोक ओळखत असे की सैन्याला रसद पुरवणारे हे लमानी आहेत. त्यामुळे त्यांना कोणताही सैनिक कधीच इजा करायचा नाही. मुघलांच्या काळात राजस्थानमधून बंजारा महाराष्ट्रात आले. इथे मराठा समाजाच्या सैन्याला देखील त्यांनी रसद पुरवण्याचं काम केलं. फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात बंजारा तांडा ज्या भागातून फिरायचा तिथे तिथे रस्ता तयार व्हायचा. त्यांनी शेकडो तळी, विहिरी बांधल्या, धर्मशाळा उभारले व किल्लेही बांधले. एकेकाळी अतिशय श्रीमंत असणारा बंजारा समाज इंग्रजांच्या काळात रेल्वे आल्यामुळे व्यापार बंद पडला आणि देशोधडीला लागला. जंगलात लाकूड तोडणं, फाटा गोळा करणं व इतर कामं अशा प्रकारची कामं ते करू लागले. महाराष्ट्रात मुख्यतः विदर्भ आणि मराठवाडा खानदेशात भागात लमानी तांडे कायमचे वसले आणि तांडे शेती व्यवसाय करू लागले. स्त्रिया व पुरुष बांधकामांच्या कामावर मजुरी करू लागले. आता वंजारी समाजाबद्दल बोलायचं तर वंजारी समाजाचा इतिहास हा थोडाफार प्रमाणात बंजारा समाजासारखाच आहे. हे देखील एक व्यापारी जमात आहे. देशभर बैलांच्या पाठीवर माल वाहतूक करून भटकंती केली जायची. फक्त व्यापारीच नाही तर ही लढाऊ जमात मानली जायची. राजस्थानमध्ये असं मानलं जातं की वंजारी हे रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींचे वंशज आहेत. राणा प्रताप यांच्या दरबारात श्री भल्लसिंग वंजारी व श्री फत्तेसिंग वंजारी हे प्रधान सेनापती होते. त्यांना कडवे योद्धे मानलं जायचं. इंग्रजांच्या काळात या समाजावर गुन्हेगारीचा शिक्का पडला आणि नाईलाजास्तव या लोकांना शेतमजुरीकडे वळावं लागलं. धर्माजी मुंडेंसारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली वंजारी समाजाच्या लढाऊ युवकांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध देखील केलं होतं. स्वातंत्र्यानंतर गुन्हेगारीचा शिक्का हटवून या समाजाला आरक्षण मिळालं. बीड, परभणी, पाथर्डीच्या भागात मोठ्या प्रमाणात बहुसंख्येनं वंजारी समाज आजही राहतो. काही प्रमाणात शेत जमिनी देखील असून दुष्काळी परिस्थितीमुळे कित्येक पिढ्या पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊस तोडी करून आपला उदरनिर्वाह करतात. आता वंजारी आणि बंजारा एकच आहे की वेगळे याबद्दल फार पूर्वीपासून वाद सुरू आहेत. वंजारी आणि बंजारा यांच्या नावात सादृश्य असलं तरी दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत असं मानलं जातं. दोन्ही समाजाच्या भाषा, संस्कृती वेगवेगळ्या आहेत. दोन्ही समाजातील आडनावं देखील वेगवेगळी आहेत. वंजारी समाज भगवान बाबांचा अनुयायी असला तरी बंजारा समाज संत सेवालाल महाराजांची भक्ती करतो. दोन्ही समाजातील रीतिरिवाज, मंदिर परंपरा वेगवेगळ्या आहेत. दोन्ही जमातींमध्ये रोटी बेटीचा व्यवहार देखील होताना दिसत नाही. 1932 सालच्या जनगणनेमध्ये इंग्रजांनी वंजारी आणि बंजारा या दोन्ही जमाती एक असल्याचं मानलं होतं. स्वातंत्र्यानंतर वसंतराव नाईक यांच्या प्रयत्नांमुळे बंजारा समाजाचा समावेश विमुक्त जाती प्रवर्गात केला. वंजारी समाज मात्र ओबीसी मध्ये राहिला. पण 1974 साली सरकारनं भटक्या व विमुक्त जातींना पदोन्नतीमध्ये आरक्षण जाहीर केल्यानंतर टायपिंग मिस्टेक आणि नाम संदर्भ यामुळे वंजारा आणि वंजारी ऐवजी बंजाराचा उल्लेख असलेल्या अनेक अधिकारी कर्मचारी यांच्या जातीच्या दाखल्याबाबत अनेक वाद निर्माण होऊन न्यायालयीन लढायांना सुरुवात झाली. बंजारा समाजाप्रमाणे वंजारी सुद्धा भटक्या विमुक्त जाती आहे. या मुद्द्यावर समाजानं अनेक वर्ष लढा दिला. 1980च्या दशकामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय प्रभाव वाढल्यानंतर या न्यायालयीन लढायांना बळ मिळालं. राजेश्वरी देशपांडे यांनी लिहिलेल्या Caste Association in the Post Mandal Era Note from Maharashtra या संशोधन प्रबंधामध्ये लिहिलेलं आहे की काँग्रेस आणि मराठा राजकारणाला तोंड देण्यासाठी भाजपनं माधव म्हणजेच माळी, धनगर, वंजारी या जातींना ताकद देण्यास प्रारंभ केला आणि तेव्हापासूनच वंजारी समाजाचं स्थान महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचं बनलं आणि अद्यापही बऱ्याच भागात वंजारा समाजाची वोट बँक मोठी असल्याचं पाहायला मिळतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? वंजारी समाजाच्या इतिहासाबद्दल तुम्हाला अजूनही जास्त माहिती असेल तर ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.